स्वस्ति नं प्रसदातु. स्वस्ति एकदेवताय नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कुलदेवतेचं नाव घ्या, ग्रामदेवतेचं नाव घ्या, वास्तुदेवतेचं नाव घ्या. ओम नमः शिवाय म्हणा. तुमचे आई वडील वारले असतील तर आई वडिलांची नावं घ्या. श्री कुलदेवता, स्थानदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता, दगडप्पा महाराजा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती मोरया, गणराजा, पितृदेवता. आज या ठिकाणी संपूर्ण नाव सांगा तुमचं.
छगन रामचंद्र जाधव.
काय?
छगन रामचंद्र जाधव.
छगन रामचंद्र जाधव, एशा भार्या सौभाग्यवती. नाव सांगा.
सुमन छगन जाधव.
हां, सुमन छगन जाधव या दोघं तास ते जाधव परिवारातर्फे यांनी सोळा सोमवारी व्रत केलं होतं.
सुमन छगन जाधव.
त्या व्रताच्या उद्यापनानिमित्ताने आज जे काय आवाहन करते मान्य करून घ्या. गोत्र वसिष्ठ बोला. वसिष्ठ गोत्रासह जे काय आवाहन करते मान्य करून घ्या. वास्तूमध्ये जागेमध्ये जे काही रोगराई बाधा असेल दूर करा. सुख शांतता समृद्धी समाधान लाभू द्या. हाती घेतलेल्या प्रत्येक कार्यामध्ये चांगले यश बघता. ज्या इच्छेने किंवा ज्या संकल्पाने हे व्रत केलं होतं त्या व्रताचं चांगल्या रीतीने लवकरात लवकर फळ प्राप्त होऊ द्या. आज या ठिकाणी जाधव परिवाराची प्रगती होत जाऊ द्या. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ भगवान की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. नमो पार्वती पते शिव हर हर महादेव. अक्षता नारळाचा कापूर पेटवा आणि ओम चैतन्य वास्तुदेवताय नमः म्हण म्हणत घरामध्ये संपूर्ण कापूर फिरवा तो नारळ आणि बाहेर जाऊन फोडा वास्तुदेवतेच्या नावाने. ओम शांतिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु फिरा संपूर्ण घरात. वृद्धिरस्तु धनधान्य समृद्ध पुत्रपुत्रादुद्दस्तु स्वधर्मृद्ध यश जय समृद्धिरस्तु. घरात फिरा. धनधान्य समृद्धिरस्तु पुत्रपुत्रादुद्धं. नमस्ते वास्तुपुरुषाय भूषय्या विरते प्रभुमृतम धनधान्यादि समृद्धी करू सर्वदा. नारळ फोडा. बाप्पा मोरया. टोपमध्ये ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय बोलायचं. गुरुचं ध्यान करायचं, शिव शंभूचं ध्यान करायचं. ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्समक्षादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वादिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कलशावरती अक्षता व्हायच्या. जय मंगला जय नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. ओम गंधद्वारा दुरादशां नित्यपुष्टिं गणेशनेश्वरीं सर्वभूतास गंधं नारयामि परमानंद सौरभ्यं परिपूर्णदिगन्धं गृहाण परमं गंधं कृपया परमेश्वरो. हरिद्रवसनर्मा सर्वसौभाग्यदाय सर्वलंकार मुख्याहि देवी त्वां प्रतिगृतां रजनीचूर्णसभक्तं सुशोभितं सुमंगल्यकरं कुंकुम ते अपरियाम्यहम. हातामध्ये अक्षता घ्या, नमस्कार करून राहायचं, मनामध्ये ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणायचं. ओम नमः शिवाय नमः शांताय नमः सोमाय शमवे नमः शिवाय कल्याणपतये नमो नमः. ओम श्री मणोत् महागणाधिपतनमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः स्थानदेवताभ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः वास्तुदेवताभ्यो नमः सर्वदेवताभ्यो नमः सर्वभ्य ब्राह्मणदेवताभ्यो नमः. निर्विघ्नमस्तु. सुमुखचंदाक्ष भगवतो महापुरुषस्य विष्णुआद्याद्य ब्राह्मणे द्वितीयप्रादे श्री श्वेतकविस्रांतरे कलियुगे प्रथम चरणे भरतवर्षवत्खंडे जम्बूद्वीपे दंडकादेशे आर्यवर्तदेशे. हो गया.
छगन रामचंद्र जाधव.
एषा भार्या सौभाग्यवती नाव घ्या. गोत्र बोला. वसिष्ठ गोत्रास देवताभ्यो नमः. सोळा सोमवार व्रत उद्यापन वृत्तरे महागणपती देवताय नमः महाशिवदेवताभ्यो नमः पूजनं करिष्य. स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थ अस्माकं सहकुटुंबाना सहपरिवाराना प्रेम स्थैर्य आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थ मम द्विपद चतुष्पद पुरुषाणां सुख लाभार्थ धन धान्य ऐश्वर्य संतती संपत्ती फल प्राप्ती प्रीत्यर्थ सोळा सोमवार व्रत उद्यापनार्थ शिवदेवता पूजनम करिष्य. अक्षदां बांधुं समर्पयामि. डाव्या हातानं उजव्या हातावरती पाणी घ्या आणि एक एक पळी ताम्हणात सोडा. उत्तर वृक्षुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. घंटानादं करिष्य धूपं समर्पयामि दीपं दर्शयामि. ओम भूमी देवताय नमः.
नमस्कार करायचं. ओम भूमी देवताभ्यो नमः वाहनं प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. ओम भीम दीपधाराय नमः. ओम रं जलमालिने नमः. ओम भो दीप देवस्वरूपकं कर्मसाक्षी अवैकृतं दीपदेवताभ्यो नमः. हरिद्रवकुङ्कुमल्लादं समर्पय रसोपेतो गण्डादुत्तमाग्रह्य सदेवानं तिकडे धूपयं धूपं समर्पयामि. काय करा दोघांनी मनामध्ये ओम दीपदेवताय नमः. ओम दीपदेवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिं नमोस्तुते. समय लक्षात नमस्कार करा. नाद ब्रह्मदेवताभ्यो नमः. नाद ब्रह्म पूजनम् अहं करिष्ये. आगमनात् देवानां गमनात् तु रक्षतां कुर्यात् घण्टारवशं भक्त्या शम्भोर्चनपूर्वकम्. ओम घण्टादेवताभ्यो नमः. सकलपूजार्थदे भस्मगन्धाक्षतं पुष्पं समर्पयामि. धूपं दीपं नैवेद्यामि. ओम शङ्कातु चन्द्रदेवता कुक्षे वरुणदेवता पृष्ठे प्रजापति विद्याधर गंगा सरस्वती देवताय नमः. करा. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. पंचाजन्नाग्वे पावमानाय धीमहि तन्नो शङ्ख प्रचोदयात्. गणानां त्वाहं गं गणपतिवामहि प्रियाणां त्वाहं प्रियवामहि निधनां त्वाहं निधुमामहि वसोम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय दन्ती प्रचोदयान्त. महागणपतिदेवताभ्यो नमः. पाद्यं समर्पयामि. आर्द्यं धारयामि. भद्रं कर्णभिः शृणुयाम देवं भद्रं वच्चमिक्ष्यवीर्ययत्रः स्त्रीलिङ्गिष्टसुभे विषमदेवहितं यदायुः. स्वस्ति न इन्द्र वृद्धश्रवा स्वस्ति नो पूषा विश्वेदः स्वस्ति नस्ताश अर्शनेमि स्वस्ति नं रसदातु. धारयामि. दुग्धस्नानं धारयामि. मधुस्नानं धारयामि. मधुस्नानं धारयामि. मधुपर्कस्नानं धारयामि. धृतशर्करा समायुक्तं मूलेनः पंचामृतिं समर्पयामि. पाणिउदकस्नानं समर्पयामि. गंगे च यमुने चैव नर्मदा सिन्धु गोदावरी सरस्वती कावेरी पाद्यं समर्पयामि. मोदकस्नानं समर्पयामि. मूर्ती स्वच्छ धुवून घ्या. परमानंद सौरभ्यं परिपूर्ण दिगंतरं गृहाण परमं गंधं कृपया परमेश्वरो. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. रिद्धि सिद्धि सहित मणमद महागणाधिपति गणेश पूजनं करिष्ये. शंकरं धारयामि. बिल्व मंदार पुष्पं समर्पयामि. मंदार पुष्पं धारयामि. पुष्पं समर्पयामि. जास्वंद पुष्पं धारयामि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु दंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. धूपं दीपं नैवेद्यामि.
यस्वापनाय स्वउदयं षडसुपेतो नानाभक्ष्यसमृतं दधिश्रुतुपेतं नैवेद्यं प्रतिकृतं प्रसाद नैवेद्यं निवेदयामि. त्रिमुखक्षणातरि प्रसाद नैवेद्यं निवेदयामि. प्रारंभे विनती करो गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्वरुणि बुद्धिमतदे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख वगे देशांतरा पाठवे, हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवे. अक्षरवा गणपती गणपती गजानन महाराज की जय. श्री गणराया पार्वती तनया द्यावे मज भेटी दयाळा, द्यावे मज भेटी. श्री गणराया पार्वती तनया द्यावी मज भेटी दयाळा, द्यावी मज भेटी. तव चरणांची सकया मजला, तव चरणांची सकया मजला, आवड बहु मोठी दयाळा, आवड बहु मोठी. श्री गणराया पार्वती तनया द्यावे मज भेटी दयाळा, द्यावे मज भेटी. श्री प्रधान कलश देवताभ्यो नमो नमः. आवाहयामि स्थापयामि पूजयामि. ॐ कलशचमुखे रुद्रकण्ठे विष्णु समश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मामध्ये मातृगुणाश्रुतः. तारातरे गंधाक्षतं पत्रं पुष्पं धूपं दीपं नैवेद्यामि. नाय स्व समनाय स्व व्यानाय स्व ब्रह्मणेन स्वः शर्कराकृतातुर नैवेद्यं निवेदयामि. मातृका देवताय मातृका पूजान्तर्यवाहरं दृश्यपाद्यं समर्पयामि. हार्द्यं नार्यामि. नमो देवे महादेवे नमः शिवाय नमः. नमो प्रतोद्रान्ताय प्राणास्वं श्री गणेशाय नमः. गणेश अवायामि स्थापयामि पूजयामि. नमः गौरी अवायामि स्थापयामि पूजयामि. पद्माय नमः पद्म अवायामि स्थापयामि पूजयामि. सच्चे ॐ आत्मन कुलदेवताभ्यो नमः. कुलदेवता अवाहयामि स्थापयामि पूजयामि. रसोपेतो गण्डादुत्तमागृह्य स्वदेवानां धूपयं धूपं नवग्रदेवताभ्यो नमः. नवनारायण पूजनम् अहं करिष्ये. ब्रह्म मुरारे त्रिपुरान्तकारे भानु शशे भूमिसुतः बुधश्च गुरुश्च शुक्रश्च शनिराहुकेतो कुर्वेन्तु सर्वग्रह शान्तिकरन्त भवन्तु. हळत्वं पञ्चाननमुखोद्भूतानां पञ्चाक्षवान् पञ्चसूत्रकृतवन्दे पञ्चाचार्यान् जगद्गुरो पञ्चमापते शिव हर हर महादेव. पंचाचार्य गुरुवृंद जय जय पंचाचार्य गुरुवृंद जय जय. सेवा करीतो नित्यच तुमची सेवा करीतो नित्यच तुमची तुटावया भवबंध जय जय पंचाचार्य गुरुवृंद जय जय पंचाचार्य गुरुवृंद जय. ओम सौराष्ट्र सोमनाथं च श्रीशैल्यमल्लिकार्जुनम् उज्जैन महाकाल ओंकारममलेश्वरं परल्यावजनाथं च दाक्षिण्य भीमाशङ्करः सेतुबन्दितु रामेशं नागेशं दारुगणे वाराणस्यत्य विश्वेशं त्र्यम्बकं गौतमेतटे हिमालयति केदारं घृष्णेशं शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठन्नरः सप्त जन्म कृतं पापं स्वर्णेन विनाश्यते. सर्वमेतत्त्वशमस्वे जय जय करुणाब्धे शंभो यदक्षरं पदोष्टं मन्त्राचा ता सर्वदेवता प्रसिद्ध परमेश्वरो. अक्षतवातिथे जय मंगल जय नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. ॐ तत्पुरुषाग्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. वन्दे शम्भु उमापतिं सुरगुरं वन्दे जगत्कारणं वन्दे पन्नगभूषणं मृगधरं वन्दे पशूनां पते वन्दे सूर्यशशाङ्कवह्निनयनं वन्दे मुकुन्दप्रियं वन्दे भक्तजनाश्रयाञ्च वरदे वन्दे शिवं शङ्करं वन्दे शिवं शङ्करम्. अक्षतवा जय मंगल जय नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. यद्भक्तिलेश संपर्कात् परमानंद संभव तस्मै ते शरणाब्जाय पाद्यशुद्धाय कल्पे शिवदेवताय नमः. पाद्यं समर्पयामि. तापत्रहर दिव्यं परमानृष्णं तापत्रमूर्तितवाद्य कल्पयाम्यहं. शिवदेवताय नमः अर्घ्यं समर्पयामि. वेदानां वेदाय देवानां देवतात्मने आचमं कल्पयामि. शुद्धानां शुद्धहेत्वे शिवदेवतानामाचमं समर्पयामि. सर्वकालुष्यहीनाय परिपूर्णसुखात्मने मधुपर्कमया देवं कल्पयामि. प्रसिद्धिं मधुपर्कस्नानं धारयामि. परमानंद सौरभ्यं परिपूर्णदिगन्धं गृहाणगन्धं कृपया परमेश्वरो गन्धस्नानं धारयामि. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. ॐ पयोदधि मधुधृत शर्करा विगंगाजले कनककुंभे धृते संवेदे कर्पूरकेशरसुगन्धियुक्तेलयुक्तं पंचामृतस्नानं समर्पयामि. सांबाय नमः. पाणी घाला. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. ॐ अप्यायस्व समिति देवी शतोसृष्टं भवावाचस्य संगते. ॐ दधिस्नानं धारयामि. दुग्धस्नानं. ॐ साम्ब सदाशिवाय नमः. ॐ श्री गुरुभ्यो नमः. मेधौवाच नमः शम्भवे नित्यं मृत्युञ्जयाय नमोस्तुते. ॐ नमो गौरनाथाय शरणावत्सल. ॐ नमो विश्वरूपानन्तमूर्तये. ॐ नमो रूपहीनाय नानारूपाय ते नमः. नमस्कलाय निर्गुणाय ते नमः. ॐ नमः निर्कार शान्ताकाराय ते नमः. ॐ नमो निष्प्रसन्नाय शाश्वताय ते नमः. ॐ नमः कालरूपाय कालातीताय ते नमः.
निदुतका नमः दुतका नमः. ओम ऊर्ध्वान्वतलिंगाय नमः. ओम हिरण्यारोहिंगलिंगाय नमः. ओम स्वर्णरायलिंगाय नमः. ओम दिव्यानुदिव्यलिंगाय नमः. ओम भवानवलिंगाय नमः. ओम नमः शिवाय नमः शांताय नमः सोमाय शंभवे नमः शिवाय कल्याणपते नमो नमः शिवदेवताय नमः. आवाहयामि स्थापयामि पूजयामि. ते शास्त्रं शांतं चैतन्यं चित्स्वरूपं चिदंगं ऋषभाकारं चिद्भस्मं धारयामि. आकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्मपापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणं बिल्वमन्दारपुष्पं धारयामि. धोतरपुष्पं समर्पयामि. बिल्वफलं धारयामि. बेलाचं फळ घाला, बेलाचं फळ घाला तेव्हा साईडला. हा मनातु देवानां गमनातु दूरक्षरां. ओळा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसार भुजगेन्द्रहारं. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारा भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. भजय नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. अक्षता बा तिथे बा. त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्मपापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणम्. त्रिशाक्य बिल्वपच्चेस्य अचिदे कोमले शुभे तव पूजां करिष्यामि एकबिल्वं शिवार्पणम्. उमय्या सह देवेश नन्दिवाहनमेव च भस्मलेपन सर्वांगे एकबिल्वं शिवार्पणम्. अमृतोद्भव श्रीवृक्षो बेलस्य स्पर्शनं पापनाशनम् अघोर पापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणम्. सांब जय नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. ओम शिवाय नमः. ओम महेश्वराय नमः. शंकराय नमः. ओम पिनाकिने नमः. ओम शशिशेखराय नमः. ओम कपर्दने नमः. ओम वामदेवाय नमः. ओम विरूपाक्षाय नमः. ओम कपर्दने नमः. ओम नीललोहिताय नमः.
ओम शंकराय नमः. ओम शूलपाणे नमः. याय नमः. ओम उग्राय नमः. ओम कपालिने नमः. ओम कामरे नमः. चंद्रहाराय पुरंतकाय स्वरांगराय महेश्वराय देवादिदिग देवाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. शिवः पार्वती पते शिव हर हर महादेव. श्रीमद्जगद्पंचाचार्य महाराज की जय. हर हर महादेव. पुष्पमाला धारयामि. हम्म, व्यवस्थित झाला. ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलवसितसुशोभितलिङ्गं जलमजदुःखनिवारकलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गम्. ॐ नमः शिवाय. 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 सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सरवणपुष्पसमरचितलिङ्गं परात्परं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गम्. ॐ नमः. लिंगाष्टकम् इदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकं वाम्नीति शिवेन सह मोदते. हृदयारविन्दे भवानी सहितं नमामि. गुणातीतकान्तं परब्रह्मशान्तं सुविद्यादिदेवं भवारण्यदाहं. ताय बिम्ब सरस्वती पूजनम् अहं करिष्ये. या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावता या वीणा ब्रह्माच्युतशङ्कर प्रदेवे सदा वन्दितः. अच्युतशङ्करा प्रदेवे सदा वन्दितः सा मां पातु सरस्वती निशेषजाड्यापहा. ॐ सरस्वदेवताय नमः. शिवार्पणमस्तु. गणेशाय नमः. विदर्भदेशी परमपवित्र अमरावती नामे एक नगर, तेथे शिवालय महाथोर, जे का पूर्व त्रिभुवनी ते कोणी केवेळी शिव पार्वती एके स्थळी उभयता येऊनी देवळी सहज स्थिती क्षण एका. स्थळ रमणीय देखुनी पार्वती मने शूलपाणी सारी पाट मांडुनी खेळो असे वाटते. ऐसा जो व्रत करील वरिष्ठ वरिष्ठ त्यासी कृपाळू होऊन नीलकंठ दोष दरिद्र क्लेश संकट निवारील क्षणार्धे. जो कोणी मनकामना धरुणे आदरे व्रत करील संपूर्ण त्याचे मनोरथ होतील पूर्ण शिवकृपे सत्वते. म्हणे राघव व्यंकटेश साचार मजसी जाहला चमत्कार भाव धरला साचार सर्व कामना सिद्ध होती. आरोग्यवृद्धी आणि धन पुत्र पौत्र कन्यारत्न इच्छिली इच्छा परिपूर्ण व्रत करिता पावेल. सोळा सोमवार कथा अनेक श्रवण पठन करती देख त्या प्रसन्न उमानायक निःसंशय जाणपा. श्री व्यास विनवे श्रुती आपदे ही कथा पूर्वपार निश्चिते नूतन नवे कवण कल्पते चतुरी सत्य जाणवे. इति श्री सोळा सोमवार व्रतकथा संपूर्णं. श्री शंकरार्पणमस्तु. सांब जय नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. हर हर महादेव. आरती ओवाळा. स्वापनाय स्वः उदानाय स्वः सामनाय स्वः व्यानाय स्वः ब्रह्मणेन स्वाहा. शिवदेवताय नमः. प्रसाद नैवेद्यं निवेदयामि. अन्नखाद्य नैवेद्यं निवेदयामि. पूर्णान्न नैवेद्यं निवेदयामि. नैवेद्यान्तरे पानीयं समर्पयामि. वीक्षणातरे मूकवीक्षणातरे प्रसाद नैवेद्यं निवेदयामि. नैवेद्यं षड्सुपेतो नानाभक्ष्य समन्वितं दधीशृतुपेतं नैवेद्यं प्रतिगृहतां स्वाहा. हा तिकडे ठेवा शिवलिंगावर. शिवार्पणमस्तु. जेवणावरचं पण उचला आणि ठेवा. स्वाहा. ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. हर हर महादेव. गणपती बाप्पा मग जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू सदकरपुर गौरा जय देव जय. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती समनांच्या माळा विभूतीचे उधळण शितकंठ निळा ऐसा शंकर शोभे ओम्मा वेल्लाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकर देव व्याघ्रांबर फणिवरधर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी षटकोटीचे बीज वाचे उच्चारे रघुकुल तिलक राम दास अंतरे. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू सदकरपुर गौरा जय देव जय. दुर्लण झाला पद. ओम यज्ञेन यज्ञमजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्ते हनाकं महिमानस्यात् सचन्द्रेत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. पुरुषाग्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. कायिक वाचिक मांत्रिक शब्द यापैकी कोणतीही चूक गेली क्षमा करावी. जी काही केलेली सेवा आहे ती सेवा महादेव.
तिचे कोण?
सगळ्यांचे आज पैसे पडले.